निवडणुकीची घोषणा होताच अजितदादांचा धक्कादायक निर्णय, महायुतीत खळबळ. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत येत्या दोन डिसेंबर रोजी दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणूक घेण्याची घोषणा केली आहे आणि या निवडणुकीचा निकाल तीन डिसेंबर रोजी लागेल. दरम्यान आता आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. स्थानिक पातळीवर युती आणि आघाड्यांची शक्यता पडताळून पाहण्यात येत आहे. असे असताना आता ajitpawar यांनी धक्कादायक निर्णय घेतला आहे. त्यांनी हा निर्णय घेतल्यानंतर आता रायगडमध्ये महायुतीत फूट पडण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमुळे राजकीय वातावरण तापलेलं आहे. महायुतीत मोठ्या घडामोडींना वेग आलेला आहे. आज नो पाच नोव्हेंबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रायगड जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री ajitpawar आणि खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. या बैठकीत eknathshinde यांच्या शिवसेनेसोबतच्या युतीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे आणि यावेळी रायगड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेनेसोबत युती नको असा सूर सर्व पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत आळवला. जिल्ह्यात भाजपासोबत युती करूया पण शिवसेनेसोबत नको अशी भूमिका या बैठकीत स्थानिक नेत्यांनी मांडली. विशेष म्हणजे स्थानिक नेत्यांचा पवित्रा पाहता ajitpawar यांनी देखील मोठा निर्णय घेतला आहे. कोणाशी युती करायची या संदर्भात स्थानिक स्तरावर निर्णय घ्या असे आदेश ajitpawar यांनी या बैठकीत दिले आहेत. त्यामुळे आता नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. गोगावले यांनी तटकरे यांच्यापुढे युतीचा एक प्रस्ताव ठेवला होता, ज्याचे जेवढे आमदार त्या प्रमाणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचे जागा वाटप असा हा फॉर्म्युला होता. या फॉर्म्युलाची तटकरे यांनी खिल्ली उडवली. त्यानंतर आता आम्ही मुक्त झालो आहोत असे सांगत शिवसेनेची युती होणार नाही असे संकेत दिले. त्यानंतर आता ajitpawar यांनी स्थानिक पातळीवर निर्णय घ्या असा आदेश दिल्याने नेमकं काय होणार, राष्ट्रवादी भाजपाशी युती करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.